नमस्कार मंडळी, कशात तुम्ही सगळे? स्वागत आहे आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. हाय हॅलो नमस्कार, कशात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे मजेत असाल आणि त्यांच्या आपल्या ब्लॉग युट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा स्वागत करतो. तर मंडळी आज dahi handi, दहीहंडीच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. तर मंडळी आज आपण अशी एक हंडी बघायला आलो जी खूप युनिक आहे. युनिक का तर ती युनिक हंडी असते ना, ती विहिरीत असते आणि ती विहिरीतली हंडी बघायला खूप सारी लोक येतात. तर नक्कीच आपण सुद्धा तिथं चाललोय. कुठं चाललोय? अलिबागला. चला व्हिडिओचा आनंद घ्या, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. जसं आपण कुर्डूस गावामध्ये आलोय तिथंच ही पहिली एक युनिक हंडी तुम्हाला इकडचीच दाखवतोय. जी विहिरीतली हंडी आहे ती आतमधल्या साईडला आहे, पण इथं आतमधल्या साईडला जशी आपण एंट्री केली इथं हा जो खांब लावलेला आहे, हा पूर्ण खांब आहे बघा, पूर्ण चिकट असते आणि त्याच्यावर वरती चढून अशी ही हंडी फोडतात. हा बघा, पहिला हा ग्रुपने ट्राय केला, त्याच्यानंतर त्यांना झाला नाही म्हणून आता दुसरा ग्रुप, बारके पोरांचा ग्रुप आहे थोडा, ते ट्राय करतात हे ही हंडी फोडायला. पूर्ण चिकट असते, यो खांबा खांब जो आहे लाकडीचा आहे तो पूर्ण चिकट असते. मंडळी पोहोचलो आपण आता कुर्डूसला आणि ही हंडी बघताय जी superman सारखी उडी मारून ही हंडी फोडायसाठी आलो आपण. म्हणजे आपण नाही, आपण ही हंडी दाखवायसाठी आलो. आणि ही
उत्सवाला आपण एक वेगळाच रंग दिला, त्याबद्दल सुद्धा आपल्या सगळ्यांचा मनापासून आभार व्यक्त करतो. खऱ्या अर्थानं कुर्डूस गाव पण सांस्कृतिक आणि क्रीडा आणि क्रीडा क्षेत्रामध्ये नैपुण्य असलेला हा गाव, आज या गावामध्ये हा आगळा वेगळा.
मंडळी बघताय मोठ्या संख्येमध्ये सगळी पब्लिक आता जमा झालेली आहे ही खास कुर्डूसची हंडी बघायला. आणि हंडी बघा, विहिरीत विहिरीतली हंडी एकदम superman सारखी उडी मारून ही हंडी फोडली जाते. तीच हंडी बघायला सुद्धा आलोय आणि तुम्हा सर्वांना दाखवायला सुद्धा आलोय. तीच हंडी, खूप मजा येणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघत राहा.
त्याच्यासोबत गवळणी आहेत, त्यांचा आपण जरा शूट करायचं आहे, जेणेकरून त्यांना आपल्याला काय त्यांच्या मेहनतीला.
काय ए बाबा बाबा खतरनाक. आणि आता बघा पाऊस बघा किती आलाय, खतरनाक. कसा आहे मग सागर?
जबरदस्त भाई. फक्त पावसाने दहा पंधरा मिनिटं टाइम प्लीज घेतली ना, अर्धा तास सगळा टिकवल.
दहा पंधरा मिनिटं टाइम प्लीज. चला गोविंदा पथक तयार होतोय अजून हंडी फोडायला, पण पाऊसच खूप आहे.
आयबी चॅनल आयबी चॅनल
आता सुरुवात झालेली आहे एका युनिक हंडीची. हे बघा सुरुवातीलाच तुम्ही बघताय त्याला कशी झेप घेणार आहेत ते हवेमध्ये ते हंडी फोडण्यासाठी.
निश्चितच प्रयत्न चालू आहे.
पाऊस मस्त सुरू आहे, प्रयत्न करायलाच लागणार आहेत, कारण का ही हंडी इतक्या सहज सहज फुटणार नाही. हंडी बघा कुठे आहे आणि इथून झेप घेणार ते हंडी फोडण्यासाठी.
बघा
चला दुसरा प्रयत्न.
आणि पहिला प्रयत्न त्यांचा पाहूया. मित्रांनो, निश्चितच प्रॅक्टिस असेल तरच या सगळ्या गोष्टी सहज होऊ शकतात. आणि पहिला प्रयत्न आहे तो म्हणजे सुतकवाटे आणि
तर मंडळी आता ही तिसरा प्रयत्न आणि तिसरी टीम सुद्धा आलेली आहे. बघू यांचा प्रयत्नाला किती यश भेटते.
निश्चितच या
सहजासहजी फुटणारी हंडी तर नाही आहे.
गोविंद दहा गोविंदा पथकाने या ठिकाणी
हंडी पण बघा बरीच मोठी आहे. अं, इथून बघा इकडची ते इथपर्यंत म्हणजे त्यांना उडवतात, झेप घेतात. बघूया कसं आता यांच्या तिसरा तिसरी टीम जी आलेली आहे त्यांना यश मिळतंय का नाही.
आणि या सर्व सर्वांची गंमत मला त्याच्या हातात बघत असेल. आणि प्रयत्न आहे तो नाईन स्टार गोविंदा पथकाचा. दहा नंबरचा जर्सी घेतलेला हा गोविंदा पथक आणि
नाईन स्टार गोविंदा पथक साईडलाच उभा होता सोडेकर दादा, तरी मला दिसला नाही.
या ठिकाणी
दरवर्षी आता येतोस इथं,
नाही नाही, मी पहिल्यांदा ना चालू आहे. भरपूर व्हिडिओ बघितले, या गावाचं नाव भरपूर ऐकलेलं आहे या दहीहंडीचा. बोललो आपण पण आपल्या माध्यमातून आपल्या पब्लिकला दाखवायला पाहिजे.
त्यासाठीच आम्ही सुद्धा आलोय. गेल्या वर्षी प्रणित दादाचे व्हिडिओ बघून.
हा
आता यंदा बरीच पब्लिक आहे बा, पार्टी पण बरेच कॅमेरामॅन सगळे जागा वगैरे अडून थांबलेले आहेत.
हो, बरीच बरीच. आपल्या मित्राच्या चॅनल वर आता तुम्हाला नवीन व्हिडिओ बघायला भेटेल ही दहीहंडीची.
या ठिकाणी
हा
सबस्क्राईब करा.
मनापासून आभार व्यक्त करतो.
धन्यवाद. आता दादा बोललाय तरी करा.
उदय वायफाय कनेक्शन द्यायचं तीस नंबरचा
चला काहीतरी टेक्निक वापरायला लागेल, काहीतरी नवीन करायला लागेल. जर ही अंडी फोडायची असेल तर काहीतरी वेगळी टेक्निक, काहीतरी वेगळा प्रयास, काहीतरी वेगळा नक्कीच करायला लागेल, कारण हंडी बरीच उंचावर आहे. चला आता बघूया
नजर बघा काय मित्रांनो त्याची.
लगातार सहावा वर्ष घेणार का? उंचावर हंडी आहे पण पाच वर्ष सलग काही हंडी फोडलेली आहे.
गेल्या वर्षीचा विजेता जवळजवळ सहा वर्ष विजेतेपदाला हॅट्रिक केलेला आहे तो आमचा सर्वांचा लाडका
अनुभव तर खूप चांगला आहे त्यांना.
खूप क्लोज, खूप.
नक्कीच ही हंडी आम्हीच फोडणार. पण मित्रांनो, थोडी चुकीची इन्फॉर्मेशन आहे. सहा नाही, दहा, सलग दहा वर्ष. फक्त सलग सात वर्ष दहीहंडी आकाश फोडतोय. त्याच्या आधी तीन सलग तीन वर्ष गौरवनी फोडली होती. म्हणजे आमच्याच मंडळाने सलग दहा वर्ष.
गौरवने.
यंदा जर आम्ही फोडली तर सलग अकरावा वर्ष असेल.
म्हणजे
आणि ही दहीहंडी बहुतेक तर आम्हीच फोडणार.
नक्की नक्की.
नक्की, शंभर टक्के.
नक्की नक्की
बहुतेक ऍक्च्युली आम्ही काय प्रॅक्टिस केले नाही, त्याच्यामुळे थोडे दहा बारा तर दहा बारा तर प्रयत्न होत लागतील.
आणि मी काय म्हणतो, ही जी हंडीची हाईट आहे ती कायम अ, शेवटपर्यंत एवढीच ठेवतात की थोडी खाली पण करतील नंतर?
कारण बघा, आता सर्व लोक बाहेरून आलेले आहेत, तर आम्ही त्यांना जास्त वेळ थांबू शकत नाही.
हा.
तर म्हणजे जर वाटला तर थोडी हाईट खाली केली जाईल, आस्ते आस्ते स्टेप वाईज खाली केली जाईल. नंतर ज्याचा हात लागेल तो विन असेल.
नक्की नक्की. हे
तुमचा खालचा बेस पण मजबूत आहे, म्हणजे खाली जी तुम्ही माणसं आहेत ते एकदम मजबूत पेलवान आहेत, त्याच्यामुळे तुम्ही त्याला वरती उठवता.
मजबूत आहे, मस्त आहे. हा हा
ऍक्च्युली आम्ही दहा वर्ष ही दहीहंडी फोडले, त्यामुळे आमचा एक जो जंप असतो तो बसलेला आहे. त्यामुळे आम्हाला काही वाटत नाही. आम्ही काही प्रॅक्टिस केले नाही, पण दहा बारा दहाव्या बाराव्या ट्रायला तर दहीहंडी फोडू, एवढं
आणि हा जो
नक्की नक्की.
नक्की.
आणि हा जो
शुभेच्छा तुम्हाला खूप.
Thank you, thank you.
आणि हा जो तुमच्या गावात सण साजरा करतात तो अतिशय खूप सुंदर आहे, आम्हाला खूप आवडला.
खरंच आम्हाला पण खूप आवडतो की तुमच्यासारखे लोक येऊन आमचा हा सण आणि ही आमची दहीहंडी साता समुद्राच्या पलीकडे घेऊन जातात.
हा
आम्हाला.
अरे का हे जाऊ
जा ना, आपलं काम कर ना, सगळे युट्यूबरांचे क्रिएटर ना.
मी आता ट्राय करते. म्हणजे जेव्हा ही हंडी चालू झालती, जेव्हा ही परंपरा चालू केली, तेव्हा याईच ही पहिली मानाची हंडी फोडलेली कुर्डूस गावामध्ये, पहिली मानाची हंडी ह्याच फोडलेली. आता तेच तुम्हाला समोर दिसतात, ते सज्ज होतात आता एक झेप घेण्यासाठी, एक मोठी झेप घ्यायला लागेल. ओ
पाहूया.
हो, खूप क्लोज.
नाही गप तू या रिस्पेक्ट. मला हे पटत नाही, ऐकून घे.
हो, जाम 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 खूपच क्लोज होती. खूप close, खूप क्लोज हंडी होती.
shivsena पंधरा किलोचा बोकड सुद्धा आहे मित्रांनो.
होय. हे बघ, ऐकून घे, त्याचा किती नंबर आहे बघ तू, त्याला पण माहिती आहे.
सुदेश पाटील यांच्याकडून जो गोविंदा पथक या ठिकाणी
माझ्याकडे वीस आलेले आहे, दोनशे सत्तावीस नंबर आहे बघ.
हंडी फोडणार आहे त्या
बोलत नाही संबंध.
आणि सुंदर प्रयत्न आपण हंडी फोडण्याचा भाविक करू.
चला मंडळी, बरेच बरेच प्रयत्न झालेत, फक्त प्रयत्न झालेत, अजून कोणाला यश मिळालं नाही. प्रत्येक हर एक टीम येते. खूप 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 क्लोज होता, जामच क्लोज होता. इंचाचा फरक असेल ना फक्त, इंचाचा फरक असेल फक्त.
एवढ्या पॉईंटसाठी थोडीशी फक्त वाढली. तर गेल्या वर्षी ही जी आपण टीम बघत होता, लगातार सहा वर्ष चॅम्पियन आहे हंडीचा आणि त्यांची टीम लगातार दहा वर्ष फोडते आणि तुझा आकाश पिंगळे होता, तो लगातार एकटाच सहा वर्ष हंडी फोडत आहे.
मजा येईल, मजा येईल.
आणि या आधी या गौरव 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 पाटीलने हंडी चार वर्ष फोडलेली.
बरोबर, खूप खूप क्लोज होता. जस्ट लागलेला असं वाटलं लागलाच. बघू आता नक्कीच प्रयत्नाला यश भेटल. एवढा फरक होता. हो, नक्की नक्की तोच फोडतो ना. चालेल, अजून एक टीम आता पुन्हा एकदा सज्ज होते. गाण्याचा आवाज जरा येतोय, कॉपीराईट राहायची लागेल अशी भीती तर आहे. बघूया कसं काय येते आता. ये, बेकार सुटले. अरे देवा,
हॅलो.
मंडळी बघा परत बघताय, आता जे तीन संघ राहिलेले, दोन संघ परत दोन ज्या टीमी होत्या त्यांचा हात नाही लागला. जर आता या टीमीचा हात लागला तर पुन्हा एकदा हाच संघ विजय राहील. जर आता हात लागला तर हंडीला बघूया काय होतंय. जर हात लागला तर हेच होते यंदाचे विजेता. बापरे, दोन ट्राय केले. चला दोन दोन एकदम चिंचित वाचले ना. आता बघूया तिसरी उडी सफल होईल काय. ही सुद्धा वाचली. थोडासा राहिला, थोडासा राहिलाय. आता प्रत्येक टीमीला फक्त दोन चान्स राहिलेले आहेत. बघूया काय होते. थोडा थोडा दोन वेळा वाचला, आता बघू काय होते. हा पण खूप क्लोज होता. बरेच दोन तीन उड्या झाल्या, कोण हंडी फोडाल सांगता येत नाही. बघूया. चला हेच दोन तीन प्रयास एकदम क्लोज होते. आता पुन्हा एकदा सज्ज झाले तुम्ही, बघूया या प्रयास यांचा सफल होतोय का नाही. तुम्हाला आज घेऊन आलोय मी रायगड मधली एक युनिक dahi handi दाखवायला. तीन चार प्रयत्न याचे झालेले आहेत, आता बघूया याला यश मिळते का नाही. एकदम क्लोज होते ते तीन चार प्रयत्न. त्याच्यानंतर आता पुन्हा एकदा सज्ज झालाय तोच, बघूया हात लागतोय का नाही. एक तर एकदा आता एक इंचाचा फरक होता फक्त. फायनली हंडी फुटली. एक नंबर, प्रॉपर प्रॉपर धमाल बघा ही धमाल. वा, चला तीन चार प्रयत्नापर्यंत ही हंडी फुटली नव्हती, पण आता पाचवा प्रयत्न एक नंबर ठरला. एक नंबर हंडी फुटलेली आहे फायनली. हे बघा सगळ्यांचा जल्लोष बघा.
दहीहंडी उत्सवामध्ये आपण चांगल्या रीतीने सहभाग घेतल्याबद्दल पुन्हा एकदा देवळातील आणि कुर्डुसवासियांकडून आपल्या मनापासून आभार व्यक्त करतो. हा उत्सव पाहण्यासाठी आलेले प्रेक्षक आणि रायगड जिल्ह्यातील प्रेक्षक वर्गांचा मनापासून आभार व्यक्त करतो.
तर मंडळी समोर बघताय सलग अकरा वर्ष,
सुरेश पाटील यांचे.
चला सलग अकरा वर्ष येत पथकाने आ खूप धमाल, कैसा एक नंबर मजा आली. चला आता फायनली हंडी खालती घेण्यात येईल आणि हंडी फोडली जाईल. थांबा, मोबाईल बिबाईल पडेल. चला सगळा आटपलाय. बघितली तुम्ही हंडी, युनिक हंडी का बोललेले तो तुम्हाला या व्हिडिओ मधून बघून समजलाच असेल. आपल्यासोबत होता सागर दादा आणि गण्यादा. कसा वाटला तुला भाई?
जबरदस्त जबरदस्त भाई, माझा दुसरं वर्ष होता आणि दरवर्षी येऊन हंडीचा असंच मजा घेत राहू.
नक्कीच वर्षानुवर्ष काय.
हो नक्कीच नक्कीच, पुढच्या वेळी टीम घेऊन येऊ.
चला हा सगळी ड्रोन शॉट वाली
पुढच्या वेळी प्रयत्न करू, कारण या लोकांनी सांगितलं ड्रोन शॉट वाली नाही भाई, फुल सुपर फास्ट वाली एकदम, जरा तब्येतशीर दोन बिल्डर दोन कडके दोन वर फेकायला.
मग हा अशी काय अशी टीम बोलतोय.
हा मोठी गाडी करतो आणि घेऊन येतो.
चालेल नक्कीच. कशी वाटली व्हिडिओ कमेंट मध्ये सांगा आणि अशा हंडी तुम्ही कुठं बघितलेलीत का जरा सांग, जरा सबस्क्राईब करायला.
चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, पेजवर नवीन असाल तर फॉलो करा आणि कमेंट करून सांगा तुम्हाला व्हिडिओ कशी वाटली.
चालेल, धन्यवाद. चला भेटू, बाय.